आपला देश हा कृषीप्रधान देश, पण इथं अनेक वर्ष शेतकऱ्यांना स्वतःच्या मेहनतीचं योग्य मूल्यमापन मिळालंच नाही. नैसर्गिक आपत्ती आली की नुकसान भरपाईसाठी कागदपत्रांचा डोंगर आणि प्रशासनांवर अवलंबित्व हीच नेहमीची कहाणी होती. मात्र आता तंत्रज्ञानाने बदल घडवला आहे. सरकारनं तयार केलेल्या ePik पाहणी ॲपमुळे शेतकऱ्यांना आपल्या पिकाची नोंद स्वतः करण्याची मुभा मिळाली आहे. फक्त मोबाईलच्या माध्यमातून शेताचा फोटो, पीक आणि स्थान ही सगळी माहिती अपलोड करून शेतकरी स्वतःच आपली नोंदणी करू शकतो. यामुळे वेळ, श्रम आणि पैशांची मोठी बचत झाली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भरपाई प्रक्रियेत आली आहे पारदर्शकता. वाशीम जिल्ह्यातील 80%हून अधिक शेतकऱ्यांनी या ॲपचा वापर करून डिजिटल शेतीचा नवा अध्याय सुरू केला आहे. हाच आहे नव्या भारताचा आधुनिक शेतकरी, जो मेहनतीसोबत डिजिटल तंत्रज्ञानाचंही शस्त्र वापरतो.
ई पीक पाहणी ॲपमुळे आता शेतकऱ्यांना आपल्या शेतात घेतलेल्या पिकांची माहिती स्वतःच नोंदवणं शक्य झालं आहे. या ॲपमध्ये अक्षांश आणि रेखांशानुसार शेताचं स्थान नोंदवलं जातं. त्यामुळे नोंदी अधिक अचूक आणि पारदर्शक बनल्या आहेत.
हे ॲप चांगलं आहे. आम्ही पहिले पाटेवाकडे झाला होतं, पटवाऱ्याकडे हे ई पीक पाहणी करायसाठी, पेरे करायसाठी. ते आता फायदा झाला. वाशिमला जायचं काम नाही, काय नाही, मोबाईलवर होते घरच्या घरी. सोयाबीन, तूर, हळद सगळ्या ई पीक पाहणी याच्यावरच, मोबाईलवरच केल्या ना. चांगलं आहे, आता फायदा झाला. वाशिमला जायचं काम नाही, चक्कर मारायचं काम नाही, वावरातल्या वावरातून होते. बांधावर मोबाईल घेऊन स्वतःच्या स्वतः पूर्ण ई पीक पाहणीचा लाभ घेतला आम्ही.
आज शासनाच्या विविध योजना जसं की नैसर्गिक आपत्तीतील नुकसान भरपाई, विमा योजना किंवा पीक सर्वेक्षण यासाठी ई पीक पाहणी एक महत्त्वाचं साधन बनलं आहे.
की पूर्वी जे पटवाऱ्याकडे जायचं काम पडायचं, वाशिमला जाऊन त्यांना सांगायचं की बाबा आमच्या शेतात हे हे पीक लावलेलं आहे, आम्ही या या पिकाची नोंद करा, आणि ते ॲक्च्युअल डाटा बी येत नव्हता. मागच्या वर्षीचेच पेरे पुढच्या वर्षी सातबाऱ्यावर येत होते. ह्या ॲपमुळं की ॲक्च्युअल पेरे यायला लागले आणि जे आपल्याला आपल्या शेतात पीक आहे त्याच पिकाची नोंद करता येते. फळबाग असो किंवा बांधावरचे झाडं असो, हे ॲप अतिशय चांगलं आहे आणि या ॲपचा फायदा सर्वांना व्हायला लागला आहे. वेळ आणि पैसा दोन्ही वाचत आहे.
ई पीक पाहणी ॲपच्या माध्यमातून जिल्ह्यातील 80% शेतकऱ्यांनी गेल्या हंगामात सर्वेक्षण पूर्ण केलं असून त्यांना शासनाच्या मदतीचा थेट लाभ मिळाला आहे. या ॲपमुळे प्रशासनावरील अवलंबित्व कमी झालं आहे. शेतकऱ्यांना स्वतःहून नोंदणी करण्याची क्षमता मिळाल्यानं पारदर्शकता वाढली आहे आणि मदतीच्या प्रक्रियेत विश्वासार्हता निर्माण झाली आहे.
या उपक्रमामुळे शेतकरी आपल्या शेतीची शाश्वत पिकाची नोंद घेऊ शकतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती असो किंवा विमा असो, प्रत्येक गोष्टीचा क्लेम करताना सुलभ जाते आणि खरोखर शेतकरी पण याला चांगला प्रतिसाद देत आहे. त्यामुळं प्रशासनाच्या बाबतीत किंवा शेतकऱ्यांच्या बाबतीत ह्या एक चांगलं पाऊल पडलेलं आहे.
नुकसान भरपाईच्या प्रकरणांमध्ये प्रत्यक्ष नोंदींचा उपयोग होऊ लागल्यानं शासकीय यंत्रणा आणि शेतकरी यांच्यातील विश्वास अधिक दृढ झाला आहे.
पूर्वी तलाठी हे सर्व शेतामध्ये जाऊन सर्व शेतामध्ये जे काही शेतकऱ्यांनी पीक पेरलेले आहे त्याची नोंदणी सातबारावर तलाठी स्वतः मॅन्युअली करत होते. तेच आता सर्व शेतकऱ्यांना एक नवीन सुविधा मिळाली आहे की स्वतः शेतामध्ये जाऊन डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपद्वारे आपल्या शेतामध्ये जे काही पीक पेरलेले आहे याची नोंदणी सातबारावर घेणे शक्य झालेलं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा प्रशासनावरचं अवलंबित्व पण कमी झालं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना पण त्यांचा वेळ वाचलेला आहे आणि प्रशासनाला पण डिजिटल स्वरूपामध्ये सर्व माहिती मिळत आहे.
डिजिटल तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शेतीला नवं वळण दिलं आहे. ई पीक पाहणी ॲपमुळे शेती अधिक पारदर्शक, सुकर आणि आधुनिक होत असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. शासनाच्या योजना आणि तंत्रज्ञानाचा प्रभावी संगम म्हणजे ई पीक पाहणी ॲप. या नवकल्पनेमुळे वाशिम जिल्हा डिजिटल शेतीच्या दिशेनं पुढे सरसावत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.